श्याम सासरवाडीला जाणार होता श्यामच्या पत्नीला घेऊन, म्हणजे श्यामची पत्नी माहेराला जाणार होती. श्यामला फोन केला, ऑफिसून लवकर या, मला माहेराला जायचंय. श्यामला उशीर झाला, संध्याकाळचे 7-8 वाजले, अंधार पडला, 200-300 किलोमीटरचं अंतर आहे आणि 200-300 किलोमीटरचं अंतर जाताना मध्येच एक घाट लागतो. अमावस्याची रात्र आहे, निघायलाच 8-9 वाजले. श्यामची पत्नी बोलत होती, उशीर करू नका, अमावस्याची रात्र आहे, किर्र अंधार पडलेला आहे, जाणं कठीण आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, या घाटातून रात्रीच्या 12 वाजता कोणीही जात नाही आणि अमावस्याच्या रात्री, अंधाऱ्या रात्री कोणीही जात नाही. पण बघता बघता उशीर झाला, 9-10 वाजता यांचं आवरलं. श्यामनं छोटीशी गाडी फोर व्हीलर, आणि ती गाडी चालवायला श्याम बसला, पत्नी बाजूला बसली, डिक्कीमध्ये सामान ठेवलं. श्यामची पत्नी आणि श्याम श्यामच्या पत्नीच्या माहेराला म्हणजे श्यामच्या सासरवाडीला निघाले. <clears throat> अंधारी रात्र, दोघंही निघाले. किर्र रातकिड्यांचा आवाज आहे, पावसाचं पाणी येत आहे आणि ही गाडी बरोबर रात्री 12 वाजता त्या घाटात गेली ज्या घाटात कधीच कोणी 12 वाजता जात नव्हतं. श्यामची पत्नी श्यामला बोलायची, मी म्हणत होते तुम्हाला रात्रीच्या 12 वाजता या घाटातून जायचं नको, तुम्ही शेवटी घाटातच 12 वाजवलेत. तुम्हाला माहितीये का, या रात्री या घाटातून कोणी जायला तयारच होत नाही. श्याम म्हणला, काळजी करू नको. गाडी बरोबर घाटाच्या मध्यभागी गेली आणि एवढ्यात नको ते घडायला सुरुवात झाली. विजांचा कडकडाट, पाऊस, आभाळ वाजतय आणि धो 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 पाऊस पडायला सुरुवात झाली. आई, अंधारी रात्र आहे, किर्र रातकिड्यांचा आवाज कानावर येतोय आणि अर्ध्या घाटात गाडी गेली, गाडी बंद झाली. श्यामची पत्नी घाबरली आणि विजांच्या कडकडाटामध्ये गाडीच्या हेडलाईट चालू आहेत पण गाडी चालू होत नव्हती. आणि विजांच्या कडकडाटामध्ये गाडीच्या समोर एक केस विस्कटलेली बाई दिसली. अंगाचे केस विस्कटलेले आहेत, डोळे रक्तानं लालबुंद झालेत, अंगावरची साडी जागोजाग फाटलेली आहे, अंगावरची चोळी जागोजाग फाटलेली आहे. आणि ती बाई समोर येऊन उभा राहिली, गाडीच्या बोनटच्या जवळ आली, बोनटवर थाप मारली आणि बाई बोलायला लागली, वाचवा हो, वाचवा, वाचवा.
श्यामची पत्नी किंचाळायला लागली, श्याम दरवाजा उघडू नका, श्याम दरवाजा उघडू नका. ती बाई दरवाजाकडे यायची आणि दरवाजा हलवायची, गाडी हलायची, पण दरवाजा काही केल्या उघडला जात नव्हता. पुन्हा ती बाई चार पावलं मागं गेली, गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशामध्ये जाऊन उभा राहिली आणि बोलायला लागली, वाचवा हो, वाचवा, माझ्या मुलाला वाचवा, माझं मूल दरडीमध्ये आहे, खालच्या डोंगराच्या दरडीमध्ये माझं मूल, माझा अपघात झालाय आणि माझं मूल गाडीच्या दरवाजात अडकलंय, वाचवा हो, वाचवा, मी एक माय आहे, माझ्या लेकराला वाचवा. श्याम दरवाजा उघडून बाहेर गेला. कुठं आहे तुमचं मूल? चला ना मी दाखवते, चला ना माझ्यासोबत. अंधारी रात्र आहे, किर्र रातकिड्यांचा आवाज कानावर येतोय. सोबत घेतलं श्यामला आणि ती मुलाची आई श्यामला घेऊन खाली दरड उतरत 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 गेली. आणि श्याम बघतोय तर काय, त्या बाईला घेऊन दरड उतरत उतरत गेला आणि बघतो तर काय, एका गाडीचा अपघात झालेला आहे आणि मूल गाडीत म्हणतंय, वाचवा वाचवा वाचवा, याई उठ, याई उठ, याई उठना. लेकराकडं बघितलं त्यानं आणि दरवाजा ओढून त्याला वाचवण्याचा प्रयत्न श्यामनं केला. आणि त्याची आई कुठे आहे? मागं बघतोय तर आई गायब आहे. आई कुठं आहे? गाडीत बघतोय तर पलीकडच्या सीटवर तीच आई मरून पडलेली. आणि लेकरू म्हणतोय, आई उठ, याई उठ, याई उठ. त्यानं ते लेकरू घेतलं, त्याच्या लक्षात आलं आपल्याला बोलवण्यासाठी आलेली आई इथं मरून पडली आहे, इथं मरून पडली आहे. तसंच लेकरू घेतलं, दरड चढत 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 वर आला. श्यामची पत्नी घाटात एकटीच आहे, भयान भीती तिच्या मनात आहे, थरथरते आहे, लटलटते आहे, रडते आहे, काय येत नाहीत माझे पती. पती आले, ते लेकराला घेऊन आले. ते लेकरू श्यामच्या पत्नीच्या जवळ श्यामने दिलं आणि गाडी आता सुरू झाली आणि गाडी घाटातून वर आली. आणि श्यामची पत्नी श्यामला विचारत होती, ती बाई कोण होती, ती बाई कोण होती, सांगा ना, ती बाई कोण होती, हे लेकरू कुणाचं आहे, सांगा ना, ती बाई कोण होती. श्याम म्हणला, ती एक आई होती. बस, गोष्टीचं नाव आहे ती एक आई होती. मला एवढंच सांगायचंय, जोपर्यंत तुमची आई जिवंत आहे त्या आईला कधी दुखू नका. गोष्ट कशी आहे, काय आहे, अंधश्रद्धा आहे का काही काही डोक्यात नका आणू. भूत असतं का बीत असतं का काही नाही डोक्यात नका आणू. मला बाकीचं काही माहीत नाही, पण माय माय असते. भगवंताला प्रत्येकाजवळ जाता येत नाही म्हणून त्यानं आईचं रूप घेतलं. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, आणि ईश्वर रूपी आत्मा म्हणजे आई. ती आई सांभाळा, एवढाच संदेश आजच्या कीर्तनातून घेऊन जा. कित्येक आई दुःखी आहेत, अरे रे रे, कित्येक आई दुःखी आहेत, सांभाळलं जात नाही. घरात सगळे जेवल्यानंतर सरते शेवटी जेवणारी आई आहे. राहिलं शिल्लक काही तर खाते, नाहीतर तसंच गुडघ्यात मुंडकं खुपसून झोपी जाते. तुमच्यासाठी उपाशी झोपणारी आई आहे. ती म्हातारी झाल्याच्या नंतर दोन घास तिला भरवायला विसरू नका. तुम्हाला घास भरवलाय, जोपर्यंत तुमच्या हाताने खाता येत नव्हतं तोपर्यंत आईनं तुम्हाला भरवलाय. आता त्या आईला दोन घास भरवायला विसरू नका. माझं कीर्तन संपलं. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जाता जाता दोन गोष्टी सांगतो, प्रत्येकाने एक झाड लावा. जाता जाता दोन गोष्टी सांगतो, प्रत्येकाने एक झाड लावा. हा, काय शिकायचं आजच्या कीर्तनातून? महाराजांना सांगितलं लावा लाव्या करायच्यात. लावा लाव्या करा, कशाच्या? झाडाच्या. प्रत्येकानं एक झाड लावा, तुमचं गाव सुंदर दिसल. झाडं नाहीत म्हणून माणसं संपलेत, लक्षात ठेवा. माणसं संपायला लागले झाडं नाहीत म्हणून. आपण झाडं संपवलेत. आता झाडांना जगवा तर तुम्ही जगणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, एक पुस्तक लेकराला वाचायला द्या, अवांतर पुस्तक लेकराला वाचायला द्या. लेकरं जर अवांतर पुस्तक वाचलं तर लेकराचं नॉलेज प्रगल्भ होईल. <clears throat> अवांतर पुस्तक वाचायला द्या, वेगवेगळे भाषणाचे पुस्तकं असे घडवा तुमच्या मुलांना. हे पुस्तक आहे, शिवचरित्र एक आहे माझ्या गाडीमध्ये, काहीच नाही घेता आलं ना, मोठं पुस्तक 500 रुपयाला, छोटं 200 रुपयाला मुलांना घडवणारं. काही काही लोक सगळे पुस्तक घेतात, पण इकडे ग्रामीण भागात आहे, इकडे पुस्तकं घेणारा वर्ग नाही आहे. पण पुस्तकं तुम्ही घ्या, आई लेकराला वाचायला द्या. आणि एक शिवचरित्र आहे, छोटं शिवचरित्र फक्त 100 रुपयाला आहे. कोणतंही पुस्तक घ्या, गाडी इथं राहणार आहे, मी अर्धा एक तास थांबणार आहे. पुस्तक लेकराला वाचायला द्या. पुस्तकानं मस्तक सुधारतं. सुधारलेलं मस्तक कधीच कुणापुढं नतमस्तक होत नाही. ज्याच्या घरात नसतं पुस्तकाचं कपाट, त्याचं घर होत असतं भुईसपाट. तुमचे लेकरं वाचले पाहिजे. वाचाल तरच वाचाल. ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर.